पद्मजांवरील पुस्तक हा गौरवग्रंथ. पंडित हृदयनाथ मंगेशकर यांची स्तुतिसुमने. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Lata Mangeshkar यांच्यानंतर कोणी चांगली गायिका असेल तर ती म्हणजे पद्मजा फेनानी जोगळेकर. चित्रपटसृष्टीत न रमता भावगीत, शास्त्रीय संगीतात ठसा उमटवणाऱ्या पद्मजा यांच्याविषयीचे हे पुस्तक म्हणजे गौरवग्रंथ आहे, अशा शब्दात पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी स्तुतिसुमनांची उधळण केली. ज्येष्ठ गायिका पद्मजा फेनानी जोगळेकर यांच्या सांगीतिक प्रवासाचा दस्तऐवज असलेल्या स्वरचंद्रिका या पुस्तकाचे प्रकाशन शिवाजी पार्कच्या सावरकर सभागृहात रविवारी पार पडले. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी भूषवले, तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध अणुशास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर उपस्थित होते. या पुस्तकाचे संपादन डॉक्टर संगीता गोडबोले यांनी केले. देशात मोठे गायक, लेखिका, चित्रकार यांची नावे घ्यायची झाल्यास रवींद्रनाथ टागोर, माझे गुरू सलील चौधरी यांच्या यादीत आता पद्मजा यांचा समावेश करावा लागतो. गायक म्हणून मोठी आहेच, पण उत्तम चित्रकारही आहे. तरुण आहे रात्र अजुनी या गीतामुळे तिचे विशेष नाव झाले. या गाण्यातील चढ-उतार, वळणे अत्यंत कठीण आहेत. ते साधून अप्रतिम सादरीकरणाने गाणे तोलून धरणारी गायिका म्हणजे पद्मजा, असे सांगून हृदयनाथ मंगेशकर यांनी पद्मजा यांनी गायलेल्या अनेक गीतांना उजाळा दिला. पुस्तक प्रकाशनानंतर पद्मजा फेनानी जोगळेकर यांनी सांगीतिक मुलाखत रंगली. यावेळी त्यांनी सादर केलेली गीते, कविता आणि बंदिशी यामुळे रसिक मंत्रमुग्ध झाले. संगीत सर्व स्तरांवर पोहोचवले. पद्मजा फेनानी यांनी केवळ सिनेसंगीताची कास न धरता सर्व स्तरावर संगीत पोहोचवण्याचे काम पद्मजा यांनी केले, या शब्दात डॉक्टर अनिल काकोडकर यांनी पद्मजा फेनानी जोगळेकर यांच्या सांगीतिक कार्याचा गौरव केला.